Good morning. माझं नाव पांडुरंग नवनाथ मेत्रे. मी या शाळेचे संस्थापक आहे. माझ्या दोन युनिट आहेत, ओमसाई इंग्लिश मिडियम स्कूल आणि OASIS इंटरनॅशनल स्कूल. आम्ही ते दहा ते बारा वर्षापासून इथं दिघीमध्ये चालवत आहोत आणि या शाळेमध्ये आम्ही वेगवेगळ्या टाईपचे उपक्रम सतत राबवत असतो, जेणेकरून की मुलांना पुढच्या भविष्यामध्ये अ, चा- एक चांगला नागरिक किंवा त्यांचं ब- पायाचा ब- मजबूत होण्याकरता. आमची प्री प्रायमरी स्कूल आहे. त्या स्कूलमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक बिल्डिंग तयार करण्याचं काम, एज्युकेशनल असेल, फिजिकल असेल किंवा वेगवेगळ्या खेळ असतील, तर त्याच्या खेळासाठी आम्ही स्पेशल अकॅडमी याच्यात ओपन केलेली आहे. दर शनिवारी आमच्याकडे स्पेशल अकॅडमीची बाहेरनं कोच येऊन त्या मुलांना एक तंदुरुस्त आणि शारीरिक शिक्षण तसंच त्याबरोबर मानसिक, बौद्धिक त्याचा वाढ होण्याकरता आम्ही देत असतो. तसेच काही ज्याला इंटरेस्ट असेल त्या मुलांना आम्ही डान्समध्ये पण पार्टिसिपेट करतो. असे वेगवेगळे उपक्रम असतात. त्यानंतर आमचे काही कॉम्पिटिशन्स असतात स्कूलमध्ये, जेणेकरून त्या मुलाला त्याच्या मुलामध्ये लिडरशिप तयार व्हावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. अशा प्रकारे आम्ही हा आजचा जो उपक्रम केलेला आहे, आज आहे चौदा नोव्हेंबर. दरवर्षी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अ, स्मरणानिमित्त किंवा त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक हा उपक्रम राबवत असतो, जेणेकरून मुलांना त्यांच्यामध्ये तसंच त्या ह्याच्यासोबत पालकांना पण आम्ही सहभागी करून घेतो. पालक, पालकांचे अ, आजी आजोबा असतील, मुलांचे आजी आजोबा असतील ते पण. आणि आजचा उपक्रमाचे आम्ही आजी आणि आजोबांच्या हस्ते उद्घाटन केलं, त्यामुळे त्यांनाही त्यामध्ये खुशी वाटत आहे. हा एक उपक्रम वेगळ्या पद्धतीने दरवर्षी आम्ही करत असतो. त्यामध्ये बरेचसे पॅरेंट्स वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल लावतात, गेम झोन असतो, एंटरटेनमेंट, फन अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इथे करत असतो. Thank you.
Surekha मे पांडुरंग मेहत्रे. अ, मी ओम साई स्कूल याची प्रिन्सिपल आहे आणि माझे दोन युनिट आहेत, ओम साई स्कूल आणि OASIS इंटरनॅशनल किड्स असे दोन युनिट आहेत. आम्ही दरवर्षी मुलांना अभ्यासाबरोबरच अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी ठेवतो, कारण की मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा. हे लहान मुलं जी आहेत ते आपले गार्डनमधल्या फुलाप्रमाणे असतात. त्यांना प्रेमाबरोबरच त्यांना अ, अभ्यासाचं मार्गदर्शन, बाकीचं प्रॅक्टिकल नॉलेज देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम राबवतो. Thank you.
Good morning, everyone. I am Missus Pooja Murtikar. I am coordinator of the OASIS International Kids School. Today our school is going to conduct the Fun Fair Day. And this day, uh, every year we conduct this Fun Fair Day, day on the occasion of birth anniversary of Chacha Nehru. So the motto of this uh, celebration to give the information to the student about the market, to give the information about the currency and in build up their confidence. We also give the platform to the parents who are interested to sell or purchase uh, pu- sell their things, and some parents come here to purchase these things. So it is a great opportunity for the parents who have to build up their some type of business.
Good morning. Uh, I am Pooja Pawar, uh, working in as a I T professional, and my uh, son is Rajveer Pawar. He is learning in a nursery standard, and OASIS International School arranged a, a very well good plan on the Children's Day. And I'm thank you to the whole staff uh, and members of this school. And today they give a basic idea to plan how to plan a game stall, and this encouraged the uh, s- uh, student, that is my son. He participated very well, and all children enjoyed the, this game. The game is uh, a coin in a bucket, drop coin. Uh, we give a three attempts to the children uh, to uh, to put a coin in the center of this uh, bangle, and a lot a lot of students enjoy this game, and I'm heartily thank you to the O A S I S uh, school, uh, Surekha ma'am and Mhetre sir. So thank you so much.